मुख्यमंत्र्यांनी जे पी नड्डा यांना लोकसभेच्या जागांसाठी नवी हमी दिल्याचं कळतंय. सात लोकसभा मतदारसंघातल्या ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार आपल्या संपर्कात असल्याचं त्यांनी सांगितलंय. सात मतदारसंघातले आमदार लोकसभेसाठी महायुतीला मदत करणार आहेत अशी असं जे पी नड्डा यांना सांगितल्याचं कळतंय. अजय माने आपल्याला अपडेट देत आहेत. अजय, लोकसभेसाठी मोठ्या हालचाली घडतायत.
नम्रता, आपण जर पाहिलं तर लोकसभेच्या जागा वाटपावरून महायुतीत जे ते ताळमेळ बसत नाही आणि त्यातच शिंदेच्या शिवसेनेचे खासदार अठरा जागांसाठी जे आहे ती तग लावून बसलेले आहेत. त्यातले तेरा खासदार जे आहेत ते शिंदेसोबतच आहेत, पण बाकी पाच जागेंवरही आपलाच उमेदवार असावा अशी मागणी त्यांनी केलेली आहे.
हम्म
यावर मत मांडताना एकनाथ शिंदे यांनी आज जी वर्षा बंगल्यावर बैठक झाली त्यात त्यांनी खासदारांना सांगितलेलं आहे की मी आधीच ह्या संदर्भातली चर्चा जी आहे ती जे पी नड्डा म्हणजे भाजपचे जे अध्यक्ष त्यांच्यासोबत केलेली आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की माझ्याकडे इतर सात मत विधानसभा मतदारसंघातले आणि लोकसभेच्या पाच मतदारसंघातले जे विधानसभेचे आमदार आहेत ते संपर्कात आहेत आणि आपण जेव्हा लोकसभेच्या रणांगणात उतरू तेव्हा त्यावेळी सुद्धा हे पाच मतदारसंघातले आमदार जे आहेत ते आम्हालाच मत एकंदरीत मदत करतील आणि ह्या ठिकाणी सुद्धा लोकसभेत आमचाच विजय होईल.
हम्म हो
त्यामुळे आमच्या ज्या अठरा जागा मागे आल्या होत्या दोन हजार एकोणीसला त्या आम्ही पुन्हा एकदा तुम्हाला निवडून आणून दाखवू असा हमी जो आणि विश्वास जो आहे तो एकनाथ शिंदे यांनी जे पी नड्डा यांना दर्शवलेला आहे. अशी माहिती जी आहे ती आजच्या वर्षा बंगल्यावर पार पडलेल्या खासदारांच्या आणि वरिष्ठ नेत्यांच्या बैठकीत एकनाथ शिंदे यांनी दिलेली. तर दुसरीकडे खासदारांनी नाराजीचा सूर धरला होता की आपण अठरा जागांवरच या संपूर्ण उमेदवार द्यायचे, बारा तेरांचा फॉर्म्युला आपल्याला पटणार नाही.
हो हम्म
सगळ्यात महत्त्वाचं जर पाहिलं तर ह्या सात मतदारसंघातला म्हणजेच दक्षिण मुंबई, धाराशिव, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, परभणी आणि ठाणे.
हो
आपण जर पाहिलं तर दक्षिण मुंबई, धाराशिव आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि ठाण्यात ठाकरेंच्या शिवसेनेचे सोबत असलेले खासदार जे आहेत ते सिटिंग खासदार आहेत.
हो
त्यात मग अरविंद सावंत असतील, ओमराजे निंबाळकर असतील रत्नागिरी सिंधुदुर्गात, एकंदरीत विनायक राऊत असतील, तर ठाण्यात जे आहेत ते राजन विचारे असतील आणि त्यांच्या त्यांच्या एकंदरीत लोकसभा मतदारसंघातले.
हो होय होय अगदी, त्याच्यामुळे ही एक मोठी ग्वाही म्हणायला हवी लोकसभेच्या दृष्टीने. धन्यवाद अजय या सगळ्या माहितीबद्दल.